मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. एरवी मी स्वतःला सवय लावून घेतली आहे की ब्रह्ममुहूर्तावर उठून प्राणायाम वगैरे करून देवाला नमस्कार करून देवाचे आभार मानायचे की देवा, तू खूप सुंदर आयुष्य मला दिलं आहे. आणि एवढं सगळं आटपून परत अंथरुणात गेले आहे. इकडे थंडी खूप वाढली आहे, त्यामुळे 7 वाजल्याशिवाय कुणी उठत नाही. मग 7 वाजता मी घर उघडून घराच्या समोर पाणी वगैरे टाकून घर स्वच्छ करून घेतले. त्यानंतर रांगोळी काढली. रांगोळी काढून घर आवरले. मी जिथे राहते तिथे हाऊस हेल्प म्हणून मिळत नाही, कारण इथे शेती उपयोगी जमीन भरपूर असल्यामुळे शेतीच्या कामासाठीच बायका जातात, त्यामुळे घरकामासाठी बायका इकडे मिळत नाही. आता हे ताक आहे, त्यामध्ये मी हळद वगैरे घालून घेतली आहे. आता ही हळद का घातली, तर मला यामध्ये हळद खूप आवडते, त्यामुळे मी यामध्ये हळद घातली आहे. आता हा रवा आहे, एक वाटी मोठ्या वाटीनी रवा आहे, त्यामध्ये मी साधारणतः 500 ml पाणी म्हणजेच पाणी मिश्रित केलेलं दही किंवा ताक आहे ते घातलेलं आहे. तुम्ही इथे हळद स्किप पण करू शकता, पण यामध्ये मी हळद घातली आहे. झाकण ठेवून मुरायला ठेवायचं. त्यानंतर भांडी घासून स्वच्छ केली, भेंडी धुवून घेतली. त्यानंतर भेंडी आधी स्वच्छ धुतली, त्यानंतर तिला चाळणीमध्ये काढून ठेवली कारण की त्याचं पाणी पूर्ण सुकावं म्हणून. त्यानंतर ही चपटी शेंग आहे गवाराची आणि ही चवळीची शेंग आहे, या दोन्ही शेंगा नीट केल्या. त्यानंतर मिल्क केकला चेक केलं, तो आहे की संपला. त्यानंतर एक तुकडा तोंडात घातला. हा मिल्क केक मला खूप आवडतो, याला खाल्ल्याशिवाय मला समाधान मिळत नाही. मग दूध गरम करायला ठेवलं, त्यामध्ये चहा पावडर, चहाचा मसाला घातला आहे. हा मसाला मी स्वतःच तयार केलेला आहे. याची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा चहा उकळल्यानंतर साखर वगैरे घातली आहे, त्यामध्ये चहाचा मसाला घातला आहे. त्यानंतर टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले आहे. टोमॅटोचीसुद्धा प्युरी करायची आहे. आता हे सगळं सामान मी कशासाठी तयार करते आहे किंवा मला कशासाठी हे सामान हवं आहे, तर माझी आजी देवाकडे गेली आहे आणि तिच्या प्रित्यर्थ आम्हाला पितरांना जेवण घालायचं आहे. 11 पितरांना प्रत्येकाच्या कुळधर्माप्रमाणे इथे पितरांना जेवण घातलं जात असते. आमच्याकडे 11 पितरांना जेवण घातलं असते, घेतलं जात असते. म्हणजे ज्या दिवशी तुमच्याकडे तेरवी आहे, तेरावीचा कार्यक्रम आहे, त्या दिवशी तुम्ही 11 पितरांना जेवू घालू शकता किंवा दहाव्यानंतर तुम्ही 11 पितर केव्हाही जेवू घालू शकता. ही सगळी त्याची तयारी आहे. हे आलं आहे जे नेहमीच तुम्हाला खूप लथपथ मातीने भरलेलं मिळतं, त्यामुळे याला पाण्यामध्ये बुडवून ठेवलं आहे, त्यामुळे याची सगळी माती निघून जाईल आणि वापरायला आयत्या वेळी तयार असेल. चहा घेतला, चहा झाल्यानंतर या रव्याचं अपडेट घेतलं. हा रवा छान त्यांनी ते ताकाला सोकून घेतला आहे आणि खूप छान कन्सिस्टन्सीचा तयार झाला आहे. आता नाश्त्यासाठी म्हणून अप्पे पात्र मी गॅसवर चढवलेलं आहे, त्याला छान गरम होऊ दिलं, त्यामध्ये तेल घातलं.
तेल घातल्यानंतर छोटे छोटे अप्पे मोल्डमध्ये टाकून घेतलं. आता या अप्पे मोल्डमध्ये मी पूर्ण सारणामध्ये कांदा घातलेला नाही आहे, पण माझ्या बाबांना कांदा खूप आवडतो, त्यामुळे पहिल्या घाण्यामध्ये मी थोडासा कांदा वापरलेला आहे. त्यांना कांद्याची कमी भासू नये म्हणून त्यांच्या प्रत्येक मोल्डमध्ये म्हणजे त्यांच्यासाठी जे जे अप्पे केले त्यामध्ये सगळ्यांमध्ये मी थोडा बारीक कट केलेला कांदा घातला आहे. हा कांदा जर पूर्ण सारणात घातला तरीही चालते, पण वरून घातला तर ते अप्पे निघण्यासाठी जास्त त्रास होत नाही, कारण त्याच्या आजूबाजूच्या सरफेसमध्ये कांदे नसतात, केवळ पोटातच कांदे असतात. त्यामुळे मी चेक करून घेतलं का अप्पे शिजले आहेत की नाही. त्यानंतर परत झाकून ठेवलं. अप्पे शिजले किंवा खालची लेअर कडक झाली की ते सहजच खालून निघून येतात, कारण अप्पे पात्र हे मोस्टली नॉनस्टिक असतं. चमच्यानी हे अप्पे परतून घेतली म्हणजे वरची हे सुद्धा लेअरसुद्धा शेकल्या जाईल व्यवस्थित आणि त्याचीसुद्धा चव छान लागेल, म्हणून याला परतायचं असतं. तसं हे इथे या स्टेजवर शिजलेले असतात आणि त्यानंतर हे खायला घ्यायचे लोणच्यासोबत. फक्त आपल्या साधारण तांदळाच्या म्हणजे तांदळाचं पीठ वगैरे फर्मेंटेशन करून आपण जी अप्पे करतो किंवा डाळींची जी अप्पे करतो त्यामध्ये जास्त फर्मेंटेशन असतं, त्यामुळे ते खूप छान स्पंजी होतात, त्याला खूप स्पंज येतो. या अप्प्यांना तसा स्पंज येत नाही, पण चव मात्र अप्रतिम असते. आता मी इथे जेवणाची फोडणीची तयारी करत आहे. नाश्ता होईपर्यंत मी आंघोळ वगैरे आटपून देवाला नमस्कार करून झाला आहे. आमच्याकडे सूतक असल्यामुळे आम्ही देवाची पूजा करू शकत नाही, त्यामुळे कांद्या लसणाची पेस्ट घालून तेल घालून मी हे सगळं सारण तिखट मीठ वगैरे तयार करून घेत आहे, कारण मी आज डाळभाजी आणि भात असा मेनू करणार आहे. तर ही डाळभाजी कशाची, तर पालकाची डाळभाजी आहे. मी ऑलरेडी कुकरला ती लावून घेतली आहे, कुकरला ती शिजवून घेतली आहे, पण मी ते दाखवू शकली नाही त्या व्हिडिओमध्ये, कारण ते माझ्याकडून चुकून स्किप झालं. त्यानंतर टमाटर मौसूद शिजवून घेतले आहे, त्यामध्ये तयार वरण घालून घेतलं आहे, म्हणजे जे पालक घालून मी वरण डाळ शिजवून घेतली आहे ते त्यामध्ये घालून घेतलं आहे. चवीनुसार मीठ पेरलं. <coughs> हे उद्याच्या जेवणाची तयारी म्हणून 2 किलो तांदूळ आहेत, बासमती तांदूळ आहे. हे 1 वाटी चणे, 1 वाटी वाटाणे आहेत, जे मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि परत भिजायला ठेवले आहे. हे आत्ताच्या भाताची तयारी आहे. बासमती तांदूळात 1 वाटी पाणी घालून मी हे सगळं तयार करून घेतलं आहे. उद्याचे सामान आहे जे मी थैलीमध्ये काढून ठेवलेलं आहे, कारण उद्या धावपळ व्हायला नको म्हणून. पितरांचा स्वयंपाक हा आपला आपल्यालाच करायला लागत असतो. यामध्ये दुसऱ्या कुळाची लोकं किंवा दुसऱ्या समाजाचे कामवाले लोकं करू शकत नाही, असा आमच्याकडे स्ट्रिक्ट नियम आहे. 1 किलो तुरीची डाळ आणि एक वाटी चण्याची डाळ डाळीच्या चटणीसाठी मी ऑलरेडी पाण्यामध्ये भिजवून घेतली आहे. ही मुंगाची डाळ आहे, याचे मी वडे करणार आहे. हे 3 किलो बटाटे आहे, 30 लोकांच्या स्वयंपाकासाठी पुरेशी भाजी होईल. कांदे, लसूण आणि सांबार आहे. हे सगळं मी ऑलरेडी स्वच्छ करून घेतलं आहे. खिरीसाठी ड्रायफ्रूट्स भिजवून घेतले आहे. जवस, तीळ आणि खोबरे यांचे जवस निसून घेतली आहे, तीळ निसून घेतले, खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घेतले, लसूण सोलून घेतला. लसूण सोलायची ही खूप सोपी पद्धत आहे. त्याचा शेवटचा एंड आणि वरचा एंड दोन्हीही विळीनी कापून घ्यायचं आणि त्यानंतर त्याचं बाहेरचं आवरण सहजच निघतं. ह्या मिरच्या आहे, याची देठं काढून घेतली, कांदा कट करून घेतला, त्याची पेस्ट करून घेतली, आलं लसणाची पेस्ट करून घेतली, तीळ आणि जवस भाजून घेतले, तिखट मीठ घालून मिक्सरला फिरवून घेतले, कढीपत्ता धुवून घेतला, त्यानंतर भेंडी चिरून घेतली. असा सगळा दिवस आजचा सखळ संपन्न पार.